गुड मॉर्निंग मित्रांनो. अ, सकाळचे सात वाजलेले आहेत. तर अ, आजचा हा आपला नवीन व्हिडिओ बॉम्ब अ, ज्यामध्ये आपण एक्सपोज करणार आहेत अ, आपले मंत्री अ, संजय शिरसाट, अ, आपले पोलीस अधिकारी अ, निखिल गुप्ता आणि यांची कशी भागीदारी आहे गुजरात राज्य सुरत या ठिकाणी अ, मुकेश नाहटा आणि गुजरातचे एक संत आहेत अ, यु अ, राज्यगुरू महाराज. मी त्यांचं सगळं डिटेल आता मी अ, सांगणार आहे. तर माझा सुरुवातीचा प सुरुवातीपासूनचा प्रवास बी त्यामध्येच अ, जोडलेला आहे. मी या सर्व गोष्टी हे सगळे ब व्हिडिओ कशासाठी बनवले? कदाचित हा व्हिडिओ माझा शेवटचा असू शकतो कदाचित. तर अ, मित्रांनो शेवटचा म्हणजे काय मी काय आपल्याला सोडून जाणार नाही पण असे अ, योग्य मार्गाने एका स सर्व पुरावे अ, तपास यंत्रणेला देणार आहे. तर अ, मित्रांनो मी बीड अ, सायबर अ, क्राईम विभागात कार्यरत होतो. साधारण अ, मार्च महिन्यात मी अ, एका गुन्ह्याच्या तपासात आरोपीला घेऊन गुजरात राज्यात गेलो होतो. आणि गुजरात राज्यात गेलो असता माझा एक सहा पाच सहा म्हणजे लॉकडाऊनच्या अगोदरपासूनचा एक मित्र आहे मुकेश नाहटा, बिल्डर आहे तो सुरतचा, खूप मोठा बिल्डर आहे, जवळपास पाच हजार करोड रुपयाची प्रॉपर्टी आहे त्याची. तो माझा एका प्रकरणात निखिल गुप्ता साहेबांनीच त्याला माझ्याकडे पाठवलं होतं. मी मुंबईला असताना डी बी मार्ग पोलीस स्टेशनला अ, गिरगाव चौक अ, गिरगाव विभागात आहे ते. अ, तर त्या ठिकाणी अ, मी असताना नि- अ, मुकेश नाहटाची माझी ओळख झाली. मग अ, मी अ, चला तर मग अ, मी बीडमधून एका गुन्ह्याच्या तपासात मी गुजरात राज्य या ठिकाणी गेलो. त्या ठिकाणी गेल्यानंतर आरोपीला घेऊन गेलो तर त्या मुकेश नाहटाचा मुलगा होता अ, राज रिषभ. तर त्यांनी सांगितलं की अंकल ये अ, आरोपी को मैं जानता हूँ जिनका डाउट है आपको, तो मैं बोला की उससे बात करवा दे. तो अ, तर मित्रांनो मी त्याच्याशी फोनवरती अ, ब- अ, म्हणजे बोललो की आ जाओ, आपको कुछ नहीं नोटिस देंगे, जो भी अ, देख लेंगे. तर त्यांनी मग अ, ठीक आहे म्हणला. आणि मग हा राज रिषभ हे हा त्याला परस्पर माझ्या परस्पर जाऊन भेटला आणि त्याच्याकडनं पाच लाख रुपये घेतले. पाच लाख रुपये घेतले आणि तो पळून गेला उत्तराखंडकडे. तर मी विचारलं त्याला, त्याच्या वडिलांना, मुकेश नाहटाला, त्याच्या आईला, कुठे गेलाय काय, पाच लाख रुपये घेऊन गेलाय, आरोपी पण नाही, तो पण नाही, प- पाच लाख रुपये पण नाही. मी मला पण अ, डिपार्टमेंटला इकडं पोलीस स्टेशनला जरी मी तुमचा अ, पाच सात वर्षापासूनचा मित्र असलो तरी मला ह्या सर्व गोष्टी काही कायदेशीर कराव्या लागतात. मग मी त्यांच्या पाठीमागे लागलो, पाठीमागे लागलो, त्याला धमक्या दिल्या की तुझ्यावरती गुन्हा दाखल होईल इकडं महाराष्ट्रात किंवा गुजरातमध्ये. तर मग त्यांनी काय केलं, त्यांचे जे पार्टनर आहेत अ, निखिल गुप्ता, तर त्या रिषभच्या आईने म्हणजे मुकेश नाहटाच्या पत्नीने अ, त्या बिल्डर मुकेश नाहटाला सांगितलं की या कासलेला हा आपल्या घरात राहून एवढे दिवस आपल्याकडे येऊन आपल्या ऑफिसमध्ये थांबतो, येतो, झोपतो आणि आपल्या पो मुलाच्या पाठीमागे लागला आता हा, तर याला बारा तासात सस्पेंड करा. मग ह्यांनी काय केले, ह्यांचे जे पार्टनर आहेत, बिझनेस पार्टनर निखिल गुप्ता, त्यांना फोन केला. मग निखिल गुप्तांनी सांगितले की मैं ऐसे उसको सस्पेंड नहीं कर सकता हूँ, कुछ तो एविडेंस प्रूफ चाहिए. तर मग यांनी काय केलं, ह्याच्या घरातले बसलेले उठलेले फोटो, एक तर एक तर त्याच्यातला सेल्फी मी स्वतःच काढलेला आहे, तो पण आहे, दाखवतो ते सगळं. आणि अं, माझ्या पाच सात वर्षापासूनचा मित्र आहे, माझ्या काही नातेवाईकांशी काही व्यवहार झाले असतील बिल्डर असल्यामुळे, तर त्याचे काही पैसे पाठवलेले त्यांनी, अं, मला काही पाच दहा हजार कधी फोनपेला पाठवलेले त्यांनी, ते सगळे स्क्रीनशॉट आणि अं, त्याच्या घरातला ऑडिओ वगैरे काही दुसऱ्या एक व्हिडिओ, ते सगळे जमा करून यांनी निखिल आपल्या मुकेश नाहटांना पाठवलं. तर मुकेश नाहटांना पा अं, मुकेश नाहटांनी निखिल गुप्तांना पाठवलं. निखिल गुप्तांनी माझी इन्क्वायरी लावली आणि मला अं, चोवीस तासात सस्पेंड केलं. त्यानंतर मला बडतर्फही केलं अं, माननीय नवनीत काँवत सर यांनी. मग बडतर्फ केल्यानंतर मी माझे व्हिडिओ चालू केले, कारण त्या प्रकरणात आणि त्याच्यात म्हणजे स पूर्ण खोटा बनाव रचला आणि सत्तेचा वापर करून निखिल गुप्ता साहेबांनी मला सस्पेंड केलं, नंतर ड डिसमिसही केलं मला खात्यातून. तर मग मी चालू केलं माझा म्हणजे अं, उठाव चालू केला. मग व्हिडिओ बनव, हे कर, सगळ्यांचे काय माझ्याकडे जे काही पुरावे आहेत कुठून मला भेटलेले, मग मी माझे उद्योगधंदे सुरू केले. त्याच्यानंतर मित्रांनो मला अटक झाली, अं, खोटा गुन्हा दाखल झाला, पुन्हा चारशे वीस खोटे गुन्हे दाखल झाले माझ्यावरती. मग अटक झाल्यानंतर मी त्याच गुन्ह्यात जामिनावर बाहेर पडलो, फक्त ॲट्रॉसिटीमध्ये, अजून बाकी गुन्ह्यात माझा जामीन नाही. मग त्या गुन्ह्यात बाहेर पडल्यानंतर मी अं, तेच होतं माझ्या डोक्यात की जायचं आणि अं, निखिल गुप्ताचं, अं, यांचं, अं, मुकेश नाहटाचं काय संबंध आहे आणि त्या आपल्या अं, महाराज गुजरातचे यांचा काय संबंध आहे ते सर्व बाहेर काढायचं. हे माझं टार्गेट होतं, हे माझं गोल होतं, ते आ- काल अचीव झालं. ते मी व्हिडिओ पण पाठवला, पण त्यामध्ये मी थोडं इमोशनल झाल्यामुळे मी काय लोकांना समजलं नाही पूर्णपणे आणि अं, अं, त्यांनी काय रेकॉर्डिंग पूर्णपणे पण अं, ऐकली ना, नसेल ऐकायला आली तर मी परत दाखवणार आहे आता. तर मग मी अं, आलो, परत आलो, मग इकडं दिल्लीला थांबलो आणि मग मी अं, एक त्या महाराजाला भेटण्यासाठी खूप प्रयत्न केले. मग महाराजाला फोन केले, त्यांच्या पी एला फोन केले, गुजरातचे जे महाराज आहेत मुकेश नाहटानी यांचे पार्टनर, त्यांना म्हणलं की मी अं, एका मंत्र्यांना, इथे एक मंत्री आहेत जी तिला मांझी काहीतरी, त्यांच्या अं, मंत्र्याच्या पी एला आणि त्यांना ओळखतो मी, त्यांना इन्व्हेस्ट करायचे ऐंशी नव्वद करोड शंभर करोडपर्यंत. मग त्यांनी सांगितलं की ठीक आहे आ जाओ. मग त्यांना मी बोलवून घेतलं, आमची भेट झाली. मग अ, बोलून घेतल्यानंतर अ, भेट झाल्यानंतर अ, अ, सांगितलं की मी म्हणजे त्यांना सांगितलं मी सायबरचाच आहे म्हणून इन्स्पेक्टर, नाव पण माझं रणजितच सांगितलं, एवढं खोटं नाही बोललो. पण एक ब बोगस पी ए बनवला, एक सी ए बनवला आणि त्यांच्या अ, त्यांच्यासमोर गेलो. त्यांच्यासमोर गेल्यानंतर आता त्यांचं पहिले अ, सर्व काही मी दाखवतो तुम्हाला, पहिले फोटो दाखवतो.
हे बघा मित्रांनो, दिसतंय का? हा, हे ते हे ते महाराज आहेत. हां, तर अ, महाराजांचा एक व्हिडिओ पण दाखवतो मी, अ, छोटासा एक अ, शास्त्री अनिरुद्ध राज्यगुरू महाराज. महाराज आहेत पण अ, एक हजार करोडची प्रॉपर्टी आहे कमीत कमी, हां, म्हणजे या सर्व पार्टनरची मिळून. हे महाराज हे आहेत. हे मी लिंक सगळ्या गोष्टी पाठवणार आहे. ज्यांच्यासोबत फोटो होता ना माझा, ते हेच महाराज. त्यांचं चॅनल पण आहे, सत्संग आहे स्वतःचं. हे घाणाला पण जातात, घाणाला पण असतात, कंपन्या आहेत, म्हणजे ह्या सर्व पार्टनरच्या मिळून. तर अ, आता निखिल गुप्तासोबतचे अ, म्हणजे अ, मुकेश नाटासोबतचे माझे फोटो दाखवतो काही, हां, आणि त्यांच्या पार्टनरचे. बघा मित्रांनो, हा मुकेश नाहटा जो बिल्डर आहे तो, हा हा बघा, म्हणजे त्याच्या घरच्या कार्यक्रमालाही मी असतो. हा बिल्डर पाच हजार करोड रुपयाचा मालक, हा म- निखिल गुप्ता यांचा पार्टनर. ठीक आहे. हा म्हणजे घरचे संबंध, कोण कोणाच्या ह्याच्यात ऑफिसमध्ये जाऊन फोटो बिटो अं, सर्व गोष्टी हे नाही करू शकत. आणि अं, हा दुसरा पार्टनर, हे मवानी म्हणून आहेत, हा दुसरा पार्टनर. आणि गुजरात राज्यात मी युनिफॉर्मवर गेलो होतो तपासासाठी, तो हा फोटो. माझ्यासोबत अं, आरोपी पण आहेत, त्याला बेड्या घातलेल्या आहेत आणि दोन अंमलदार पण आहेत. मी सर्व टाकणार आहे. हे गुजरात अं, राज्यात जाण्याची परमिशन ही सुद्धा मी टाकणार आहे. ज्यांनी मला सांगितलं की, दिसतंय का बघा, हा, त्यांनी मला सांगितलं की माझ्याकडे परमिशन नव्हती. असं नाही की मित्रांनो बगर परमिशनशिवाय मी आठ दिवस अं, आरोपी घेऊन अं, त्या ठिकाणी जाणार आहे आणि अं, हे करणार आहे, सर्व गोष्टी करणार आहे. तर अं, हां, हे त्यांचे, हा म- निखिल गुप्ता आणि यांचा फार्म हाऊस मुकेश नाटाचा, हे त्यांचे पार्टनर दुसरे जॉईंट सी पी आहेत ते अ, सुरतला, I P S Damor नाव आहे यांचं. बघा फोटो बघा, माझ्यासोबतच फोटो आहे त्यांचा. म्हणजे मी या लो लोकात राहिलो आहे म्हणून हे सर्व मला भेटलेले आहेत पुरावे. आता त्या महाराजांची रेकॉर्डिंग आहे का, आणि त्यामध्ये मंत्री म्हणून मीच बोललो ते, मंत्र्याचा आवाज काढला मी, ते रेकॉर्डिंग ऐका तुम्ही. हां, हाँ बोलिए, मैं बोल रहा हूँ सब इंस्पेक्टर रंजीत.
हाँ रणजीत सर, कैसे हैं?
बस बढ़िया बढ़िया, आप कैसे हो?
अच्छा अच्छा, बस एकदम आनंद आनंद, भगवान की कृपा है.
हाँ हाँ, भगवान की कृपा है.
आप लोग
हम देखते हैं आपके YouTube channel वगैरह, मस्त बढ़िया सा. हाँ, कब आए गाना से?
मैं तो तकरीबन डेढ़ महीना के ऊपर हो गया.
ओके जी.
अभी वापस अ, जाने वाले हैं कंपनी का जो कुछ भी काम आगे का शुरू ही है. इसके वापस जाने वाले हैं.
अच्छा अच्छा अच्छा.
हाँ. बोलिए बोलिए.
अच्छा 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 अच्छा. कुछ नहीं, वो काम का बात किया था, मंत्री जी है सामने तो मैं उनको बुला अ, बोलूं क्या आप बोलेंगे?
हाँ हाँ मैं हाँ बराबर. हाँ, कोई बात नहीं. अ, क्या है, आप थोड़ा बात करवाइए पहले.
हाँ बा, बात करवाता हूँ, एक मिनट रुको.
बता. हाँ,
हाँ जी, प्रणाम.
प्रणाम प्रणाम, कैसे हैं साहब?
बहुत बढ़िया, आप कैसे हैं?
हम्म, बस आनंद में है, आनंद मंगलम. <laughs>
हाँ तो बोलिए, अभी जो आपका जो अ, काम करना है ना व्यवहार का, वो कैसा कैसा है?
हाँ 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 हाँ, देखो, मैं आपको थोड़ा बात बोल देता हूँ मंत्री जी कि अ, हमारे साथ सब जुड़े हुए हैं, मतलब कंपनी ऐसे यहाँ भी चल रही है और वहाँ घाना में भी चल रहा है हमारा कामकाज.
हाँ हाँ, बोलो. अच्छा अच्छा.
इसमें अब मैं ज्यादा नाम तो वैसे नहीं बता सकता आपको, क्योंकि आपको भी मालूम है किस तरह, लेकिन थोड़ा हाँ भाई ने थोड़ा बात बोला तो हाँ, एक तो हमारे महाराष्ट्र के मिनिस्टर साहब है, वो संजय भाई श्री साहब है.
हाँ हाँ हाँ, दो तीन दो तीन बोल दो, चार बोल दो. संजय भाई शिरसाट और?
बराबर. हाँ, और वो गुप्ता जी है, निखिल भाई.
निखिल भाई गुप्ता वो क्या काम करते हैं?
और हाँ हाँ, उसके लिए क्या है कि अभी यहाँ का जो कुछ भी कंपनी है उसका मतलब साथ में है, हमारे साथ कामकाज में इस तरह का है.
अच्छा अच्छा, लेकिन काम क्या करते हैं?
बराबर. इन्वेस्टमेंट ये रंजीत भाई के द्वारा सब आता है, इस तरह का है.
आ, नहीं, लेकिन वो अ, निखिल भाई गुप्ता, मैं बोल रहा हूँ रंजीत, अ, निखिल भाई गुप्ता को, हाँ, निखिल भाई गुप्ता कौन है वो बोलिए ना.
हेलो. वो पुलिस डिपार्टमेंट में है.
हाँ, पुलिस डिपार्टमेंट. और और एक पार्टनर का बोलिए, मतलब ज्यादा भी नहीं.
हाँ, हाँ, वो यहाँ के है, मतलब अ, सूरत के है, वो बिल्डर है.
क्या नाम है जी?
हम्म, सूरत के है बस. ज्यादा उसमें तो खुल के तो नहीं बता सकता मैं, वो आपको भी मालूम है रंजीत भाई.
नहीं, हाँ, बराबर बराबर. नहीं, मैं मैं रंजित मैं रंजित भाई ही बोल रहा हूँ. अ, वही मुकेश नाहटा है क्या, उतना ही बोलो बस.
हाँ, बराबर है, सब काम का सबका चलता है, इस तरह का है.
अच्छा अच्छा. और इनको बस इतना बोलिए कि अ, स्विस बैंक में वो पैसा डालेंगे तो है, मतलब वो अभी इन्वेस्ट करने वाले मंत्री जी, अ, समझो ना अस्सी नब्बे करोड़.
हम्म, सेटअप है सब उसमें तो क्या है कि अ, रंजीत भाई जो कुछ भी फेस टू फेस बात होगी तो अच्छा रहेगा.
फेस टू फेस ना?
बराबर. हाँ
ठीक है फिर मैं क्या करता हूँ इनको लेके आता हूँ मैं मंत्री जी को.
Okay okay.
ओके. तर मित्रांनो हे आहेत ते महाराज आपले गुजरातचे शास्त्री महाराज. अं, सगळ्यांनी यूट्यूबवर जर टाकलं तर ते भेटतील शास्त्री अनिरुद्ध अं, राज्यगुरू महाराज. तर बघा हजार करोडची प्रॉपर्टी आणि पार्टनर कोण कोण? संजय शिरसाट अं, मंत्री आणि अं, परत आपले अं, निखिल गुप्ता साहेब मुकेश नाहटा आणि अजून ते मेवाणी वगैरे हे सात आठ पार्टनर असतातच यामध्ये. अं, मोठा व्यवहार असतो. तर मित्रांनो आता अं, त्यांच्या ऑफिसचा पण व्हिडिओ मला भेटलेला आहे. ते प- तो पण दाखवतो मी तुम्हाला. आणि अं, ऑफिस कंपनी ते शॉर्टमध्ये दाखवतो. अं, थोडं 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 सर्व गोष्टी म्हणजे अं, त्याच्यात अं, बघण्यामध्ये वेळ जायचा. हे बघा ही अशी त्यांची कंपनी आहे. ही कंपनी आहे त्यांची थ्री एम सिक्युरिटी काय काय भरपूर कंपनी आहेत. आणि अं, म्हणजे आता त्यांचं ज गोल्डचं पण काम चालतं आहे ते पण कसं चालतं आहे ते पण दाखवतो मी तुम्हाला. हां त्यांचं हे बघा ऑफिसचं काम असं घाणाला पण असतात इकडून सगळा पैसा लुटून नेतात आणि सगळे इन्व्हेस्टमेंट बाहेरच्या राज्यातून असं स्विस बँकेतून ओपन करून सगळ्या गोष्टी हे झालेले ते. अं, हे बघा त्यांचा अं, दोन एक कार्यकर्ता घाणा हे हा त्यांचा कार्यकर्ता आहे घाण्याचा त्याचा पण फोटो त्यांनी मला पाठवला होता. तर मी फोटो सगळे माझ्या व्हॉट्सअपला इंस्टाला फेसबुकला मी टाकणार आहे. आणि माझा कदाचित अं, माझं टार्गेट हेच होतं इथपर्यंतच होतं. मलाही माहीत नव्हतं की यामध्ये आपल्या मंत्री साहेबाचं नाव असेल. आता हे चौकशीतून बाहेर येईल सर्व गोष्टी मी जे पुरावे सादर करेन ते. आणि निखिल गुप्ता साहेबांची तर पार्टनरशिप मी पहिल्या दिवसापासून ओरडतोय की कशा प्रकारे त्यांनी मला चौ चोवीस तासात सस्पेंड केलं डिसमिस केलं खात्यातून कसा सत्तेचा गैरवापर केला. म्हणून मी यांच्या पाठीमागं लागलो मित्रांनो. माझा कोणीही दुश्मन नव्हता किंवा नवनीत सर असू द्या कोणीही असू द्या. मी जे जे काही प्रकरणं काढले ना ते सगळे मग अं, आता सर्वस्व संपलं आहे आपलं ना तर मग यांच्या मागं हात धुवून लागायचं गव्हर्नमेंटच्या प्रशासनाच्या अन्याय केला. तर अं, चला अं, हा व्हिडिओ सर्वांनी अवश्य बघायचा आणि मला अं, सर्व माझ्या सोशल मीडियानी पत्रकारांनी मायबाप जनता मराठा विशेष मराठा समाजाने खूप मोठी मला साथ दिली त्याबद्दल सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद.